गणपती बाप्पा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे मंगळवार आणि आज आहे वर्षातील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी. बऱ्याच ठिकाणी अंगारक संकष्ट चतुर्थीला मंगळी चतुर्थी असंही म्हटलं जातं. आमच्या गावाकडे शक्यतो मंगळी चतुर्थी असंच म्हणतात, कारण ती मंगळवारी येते आणि वर्षातून शक्यतो एकदाच येते. कधीतरी असा योग येतो की ती वर्षातून दोनदा येते. तर या वर्षीची पहिली जी मंगळी चतुर्थी आहे तर तो दिवस आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांना मंगळी चतुर्थीच्या किंवा अंगारक संकष्ट चतुर्थीच्या भरभरून खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची वेळ आहे पहा, माझी आंघोळ वगैरे झाली आणि बाकी कुठल्याही कामाला हात न लावता मी सर्वात अगोदर इथे देवपूजा करून घेतलेली आहे. बाप्पांचा अभिषेक वगैरे सर्व काही मी आवरून घेतले. सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये नाही शेअर केल्या, कारण ना सकाळी खूप घाई गडबड असते. माऊलाही ट्युशनला सोडायचा, ह्यांचा नाश्ता वगैरे, आणि राजवीर तर सकाळी सातलाच शाळेमध्ये जातो, तर त्याचा टिफिन वगैरेही असतो. तर चला, इथे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. पूजा वगैरे सर्व काही आवरलं आणि त्यानंतर इथे मी साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे उपवासासाठी. आणि मुलंही बऱ्यापैकी साबुदाणा खिचडी खातात, त्यांना आवडते, तर म्हणून थोडासा जास्त भिजवला आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढला, त्यानंतर थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलं आणि भिजवून ठेवून दिलेलं आहे. सोबतच आता ह्यांना जायचं आहे कामाला, तर मग साईडवरती भूक वगैरे लागते, तर थोडेसे फ्रूट्स वगैरे त्यांनी खाल्ले होते, ड्रायफ्रूट्स खाल्ले होते आणि थोडेसे जे चिप्स वगैरे आहेत ना, बटाटा चिप्स, तर ते मी त्यांना फ्राय करून देत आहे. त्यानंतर साबुदाणा खिचडी जी आहे ती दुपारी मी एक दीड वाजताच बनवेल, तर मग तोपर्यंत त्यांना भूक वगैरे लागते. आपलं काय, आपण घरी असतो तर मग एवढं काही जास्त आपल्याला जाणवत नाही, पण काम करताना माणसाला खूप सारी भूक लागते, तर त्यासाठी मी चिप्स वगैरे फ्राय करून त्यांना दिले. आणि सोबतच धूप करायची आहे आज, त्यासाठी मी कोळसे पण गरम करायला ठेवलेले आहेत. ह्यांचे सर्व आवरून दिलं आणि ते गेलेले आहेत कामाला. त्यानंतर मग दरवाजाच्या बाहेर मी सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आज संकष्टी होती त्यामुळे गणपती बाप्पांची रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि दरवाजाच्या समोर मी जास्त रांगोळी नाही काढली, कारण ना येता जाता ती पुसून जाते.
बाहेरची रांगोळी वगैरे काढेपर्यंत कोळसे जे गरम करायला ठेवले होते ते चांगले तापलेले होते. तर लगेच मी इथं पूर्ण घरभरणा धूप पण करून घेतलेले आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल त्या तेव्हा तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये आवर्जून धूप करत जा. घरामध्ये एक तर वातावरण शुद्ध होतं, आनंदी वातावरण होतं, सोबतच याचा जो सुगंध असतो ना तो पण खूप छान येतो. आणि असं म्हटलं जातं की धूप केल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती सर्व बाहेर गेली जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ना ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर त्यामुळे तुम्हाला जमेल तेव्हा अमावस्या, पौर्णिमा किंवा कुठल्याही एखाद्या वारी, संकष्टी असो, एकादशी असो, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने धूप आवर्जून करा. तर आता मी निघालेले आहे, माऊला ट्युशनमधून घेऊन येते. स्वयंपाक बाकी आहे त्यांचा करायचा. सोयाबीन पुलाव बनवेल त्यांच्यासाठी आणि आमचा दोघांचा उपवास आहे तर आमच्यासाठी बनेल साबुदाणा खिचडी. तसं तर त्यांना दोघांना पण साबुदाणा खिचडी फार आवडते, तर मग ते खिचडी पण खातील दुपारच्या वेळेत. चला आता झालेला आहे टायमिंग माऊची ट्युशन सुटण्याचा, तर तिला मी घेऊन येते. चला, इथं हे ना लाजाळूचं झाड आहे आमच्या बिल्डिंगच्या खाली. त्याच्या पानांना हात लावला ना बेटी, हे बघ असं झोपतेत पानं. त्याचे फुलं पण किती सुंदर आहे, पिंक कलरचे. हां, चला घरी चला, घरी चला, उशीर झालाय. चल, आपण इथे कधी येणार? आपण इथेच राहतो, इथं काय यायचं. तर माऊला घेऊन मी आले होते घरी आणि तिला आणायला जायच्या अगोदर इथे मी थोडीशी मूग डाळ, मसूर डाळ आणि सोबतच थोडेसे तांदूळ, सोयाबीन हे पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजायला ठेवलेलं होतं. तर चांगलं असं भिजलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये मी कांदा, टोमॅटो वगैरे चांगलं परतून घेतलं. ठरलेले बेसिक काही मसाले वगैरे टाकले आणि गरम मसाला वगैरे सर्व ॲड करून ना परतून घेतलेला आहे. आणि हे सर्व परतल्यानंतर सोयाबीन सोबतच तांदूळ, डाळ जे भिजवून ठेवलं होतं ते ॲड केलं. चांगलं दोन तीन मिनटं परतून घेतलं आणि त्यानंतर ॲड केलेलं आहे गरजेनुसार पाणी. तर झटपट सोयाबीन पुलाव बनवून झालेला आहे तयार. त्यांच्या दोघांसाठीच बनवलेला होता. आणि त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ती आहे जवळपास सव्वा पाच साडेपाचच्या दरम्यानची. दुपारी मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे नाही केली.
आणि आता इथे मी काय करत आहे तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी थोडीशी सुरुवात लवकर केलेली आहे, कारण मोदक वगैरे पण बनवायचे आहेत मला, मंदिरामध्ये पण जायचं आहे प्रसाद वगैरे दाखवायला, दर्शन करायला. तर म्हटलं चला थोडीफार तयारी आपण करून ठेवूया. प्रॉपर स्वयंपाकाला सुरुवात मी सहा वाजता केली होती, पण त्या अगोदरची जी तयारी असते ना थोडीफार, ती जर आपण करून ठेवली तर मग स्वयंपाकाला उशीर होत नाही. म्हणून मी इथे काय काय केलेलं आहे, डाळ जी आहे वरण बनवण्यासाठी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. तर आता एका भांड्यामध्ये डाळ, दुसऱ्या भांड्यामध्ये तांदूळ असं मी कुकरला लावून दिलेला आहे. डाळ जी आहे ती मी पावणे पाचच्या दरम्यानच भिजायला टाकली होती पाण्यामध्ये आणि सव्वा पाचच्या दरम्यान मी कुकर लावून दिला. सोबतच मी पावणे पाच वाजताना नारळ पण फोडून ठेवला होता, कारण मोदक बनवायचे आहेत. मोदकातलं जे सारण आहे ते बनवायला मला नारळ लागणार होता, तर मग नारळ वगैरे फोडून त्याचे तुकडे पण मी करून ठेवलेले आहेत. सोबतच मला जी भाजी बनवायची आहे मटकीची भाजी, तर ती मटकी पण मी समोरच काढून ठेवलेली आहे, पाण्यामध्ये थोडीशी भिजवून ठेवली म्हणजे धुवून वगैरे काढण्यासाठी. तर चला आता एका बाजूला आपला कुकर लावून दिलेला आहे आणि त्यानंतर घरातलं थोडंफार माझं काम शिल्लक होतं, म्हणजे सुकलेले कपडे वगैरे मला फोल्ड करायचे होते, घरामध्ये झाडून वगैरे काढायचं होतं. तर हे सर्व तयारी मी करून घेतली आणि त्यानंतर मी पुन्हा आलेली आहे किचनमध्ये. तर आल्यानंतर मी इथं पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. सोबतच बाजूला तुम्हाला दिसत असेल गूळ पण किसून ठेवलेला आहे. आणि आता मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता हा जो टायमिंग आहे ना जवळपास पावणे सहा सहा वाजलेले आहेत. बाहेर अजूनही बऱ्यापैकी तुम्हाला उजेड दिसत असेल, कारण आता सध्याला दिवस खूप मोठा आहे, लवकर अंधार पडत नाही. आणि दुसऱ्या बाजूला इथे मी चहा पण बनवला होता आमच्या सर्वांना. तर म्हटलं दिवसभराचा उपवास आहे, थोडासा चहा घ्यावा, त्यामुळे आपल्याला जो स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे त्याला थोडीशी आपल्याला तरतरी पण येईल. तर मुलांसाठी माझ्यासाठी मी इथं बनवलेला आहे चहा. सर्वांचा चहा वगैरे झाला आणि लगेच मी लागलेले आहे स्वयंपाकाला. तर आता पुरी बनवण्यासाठी पीठ तर आपण मळून ठेवलेलं आहे, थोडंसं झाकून ठेवलं आहे म्हणजे छान भिजेल. आणि आता मी इथे बनवणार आहे मटकीची भाजी. सुरुवातीला एक कढाई ठेवलेली, पण परत पुन्हा विचार आला की नाही यामध्ये आपल्याला पुऱ्या वगैरे तळायच्या आहेत, तर दुसरी कढाई ठेवूया. तर म्हणून मग मी कढाई चेंज केली. आता या कढाईमध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं तेल, जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली. बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचा आहे, त्यामुळे आजच्या स्वयंपाकात कुठेही कांदा लसूण याचा मी वापर करणार नाही. फक्त शेंगदाण्याचा कूट, टोमॅटो वगैरे आणि ठरलेले बेसिक मसाले हेच वापरलेलं आहे. तर फोडणी थोडीशी तडतडली, त्यानंतर त्यामध्ये मी एक टोमॅटो कट करून ॲड केला, थोडीशी लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर, घरगुती मसाला वगैरे ॲड केला, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि इथे मी लगेच मटकी ॲड केलेली आहे. मटकी चांगली मोड आलेली आहे. पहा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, मटकी वगैरे मी कडधान्य भिजवले होते, तर ही तीच मटकी आहे.
बस आता मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार इथे मी मीठ ॲड केलेलं आहे. बटाटाही मी ॲ यामध्ये ना ॲड करणार आहे, पण नंतर ॲड करणार आहे, कारण माझ्याकडे बटाटा ऑलरेडी उकडलेला होता, त्यामुळे मी नंतर तो ॲड केलेला होता. तर चला आता मटकीची भाजी झाकून ठेवून दिलेली आहे शिजण्यासाठी. आणि इथं आपला वरण भाताचा कुकर जो आपण सव्वा पाचच्या दरम्यान लावलेला होता, सहा वाजेपर्यंत त्याच्या तीन शिट्ट्या होऊन थंड पण झालेला आहे. तर आता भात पाहू शकतात, भातही चांगला शिजला आहे, डाळ पण चांगली शिजलेली आहे. जर तुम्हाला लवकर वरण भात बनवायचा असेल ना तर डाळ शक्यतो ना अर्धा तास तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा, लवकर बनते. दोन शिट्ट्यामध्ये दिल्या तरी होऊन जाते. आणि भाताला तर काही जास्त शिट्ट्या देण्याची गरज नसते, दोन शिट्ट्यामध्ये भात पण शिजून जातो. जरी ती तुम्ही तांदूळ भिजवला नसला तरी पण भात लवकर बनतो. तर चला आता डाळीला फोडणी देणार आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी इथं तेल तुपाची फोडणी करणार आहे. तर तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे तुकडे, सोबतच एक लाल सुकी मिरची, थोडंसं हिंग, हळद पावडर वगैरे ॲड केलं. फोडणी चांगली तडतडू दिली आणि त्यानंतर जी डाळ शिजवून ठेवली होती ते ॲड केलेली आहे. कोथिंबीर आज माझ्याकडे खूप थोडीशी होती, त्यामुळे मी तेवढीच ॲड केली. बस आता एका बाजूला डाळीला फोडणी घातली, उकळी येत आहे डाळीला, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मटकीची भाजी पण मी चेक करत आहे. तर मटकी इथे जवळपास पन्नास टक्के शिजलेली आहे. आणि त्यानंतर मी इथं उकडलेला जो बटाटा आहे ना त्याच्या बारीक फोडींमध्ये त्याला ना कट करून घेतलं आहे. जर आता उकडलेला बटाटा तुमच्याकडे नसेल तर जेव्हा मटकी तुम्ही फोडणीमध्ये टाकताल ना तेव्हाच त्यासोबत बटाटाही ॲड करा. आता मी पुरी बनवणार आहे, त्यामुळे मटकीच्या भाजीमध्ये ना बटाटा ॲड केलेला आहे. अदरवाईज नुसती मटकीची भाजी बनवली तरी पण काही हरकत नाही, पण आज कसं कांदा वगैरे नाही वापरणार आपण, तर नुसती मटकीची भाजी मग एवढी छान नाही लागत खायला, म्हणून मग थोडासा बटाटा ॲड केला जेणेकरून तो ही भाजी खायला चांगली लागेल पुरी वगैरे सोबत पण. आणि मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकले, झाकण ठेवून आता चांगली ही भाजी मी शिजवून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला इथे मी नारळ जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं फोडून ठेवलेला होता, त्याचे तुकडे वगैरे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं आणि बस मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. आता मोदक बनवताना ब काही ठिकाणी नारळ जो आहे तो किसणीने किसून घेतला जातो, पण मला ती पद्धत थोडीशी हार्ड वाटते आणि नारळ किसताना बऱ्याच वेळा कापण्याचीही भीती असते, त्यामुळे मी काय करते शक्यतो ना नारळाचे बारीक तुकडे करते आणि मग तो मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्यानंतर आता इथे एका कढाईमध्ये मी थोडंसं तूप गरम केलं आणि हा बारीक केलेला जो नारळ आहे ना तर त्या तुपामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. थोडासा परतला दोन मिनटं की त्यानंतर बारीक कापून ठेवलेला गूळ ॲड करायचा आणि गूळ एकदमच विरघळू द्यायचा नाही, जास्त जर गूळ विरघळला तर मोदक बनवताना त्याचं जे सारण आहे ते खूप पातळसर होऊन जातं, मोदक फुटतात. त्यामुळे फक्त गूळ थोडासा विरघळायला लागला, मिक्स झाला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर फक्त चार पाच मिनटं हे सर्व सारण मी शिजवून घेतलेलं आहे, मिक्स करेल करून घेतलेलं आहे एकदम मीडियम फ्लेमवरती. तर मोदकाचं सारण बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये काजू बदामाचे तुकडे, वेलची पावडर वगैरे ॲड करू शकतात. माझ्याकडे वेलची पावडर संपली होती म्हणून मी नाही ॲड केली.
तर चला आता हे सारण बऱ्यापैकी झालेलं आहे. एका प्लेटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे थंड करण्यासाठी. सोबतच वरणालाही उकळी आलेली आहे, तर वरणाचा गॅस मी बंद केला आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. मटकीची भाजी थोडीशी चेक करत होते, तर पुन्हा मिक्स करून मी झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवली. आणि आता सेम त्याच कढईमध्ये ना मी थोडंसं तेल गरम केलं होतं, ज्यामध्ये मी कलरफुल पोंगे सोबतच थोडेसे पापड फ्राय करून घेतलेले आहेत. तर कढाई मी खरं तर घासून घ्यायला पाहिजे होती. मी तो जे सारण बनवलं होतं ते काढून घेतलं आणि त्यानंतर त्याच कढाईमध्ये ना थोडंसं पुसून डायरेक्ट तेल वगैरे टाकून फ्राय करायला सुरुवात केली. त्यामुळे काय झालं की गुळा असल्यामुळे ना त्याला चॉकलेटी असा कलर आलेला आहे कढाईला, तुम्ही नंतर पाहू शकता. तर इथे मी मटकीची भाजी ही चेक केलेली आहे. तर त्यामध्ये थोडासा मी शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. भाजलेले जे शेंगदाणे असतात ते मिक्सरला फिरवून घेतले आणि दोन चमचे अंदाजे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. बस आता भाजी जवळपास तयार होत आलेलीच आहे. अगदी दोन मिनटंभर मी ती गॅसवरती ठेवली होती झाकून. सोबतच आता मी इथे पुऱ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने जर आपण स्वयंपाक बनवला तर झटपट बनवून तयार होतो. फक्त त्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडीशी तयारी जी आहे ना ती करून घ्यावी लागते. तर इथे मी पुरी बनवण्याच्या तीन पद्धती तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सर्वात पहिली जी पद्धत आहे ती सर्वांनाच माहिती असते, तर ती मी इथे शेअर केलेली आहे. जसं की छोटासा उंडा करून घ्यायचा आणि पुरी लाटून घ्यायची. दुसरी जी आहे ती त्या अशा पद्धतीने की एक मोठी चपाती लाटायची, वाटीच्या किंवा प्लेटीच्या साहाय्याने, झाकणाच्या साहाय्याने तुम्ही त्याला गोल काढून घेऊ शकतात. तर गोल गरगरीत पुरी आपली तयार होते. आणि तिसरी जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुमच्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या वेगळ्या पण बनतील आणि अगदी झटपट पण बनवून तयार होतील. कारण जेव्हा आपण एखाद्या वाटीच्या साहाय्याने पुरी बनवतो ना तर त्यानंतर काय होतं, उरलेले जे पीठ असतं ना साईडचं राहिलेलं ते तसंच राहतं. पण जेव्हा ही ट्रँगल शेपच्या आकारामध्ये तुम्ही पुरी बनवता ना तर त्यामुळे ना पीठ उरून राहत नाही. तर त्यासाठी मी इथे एक चपाती गोल लाटून घेतली आणि त्याला उभे आडवे असे कप काप जे आहेत ना ते करून घेतलेले आहेत. तर आपली ट्रँगल शेपमधली पुरी बनवून तयार झालेली आहे. तर खूप साऱ्या पुऱ्या मी इथे बनवून घेतल्या. त्यानंतर तेल जे सुरुवातीलाच मी गरम करून ठेवलं होतं त्यामध्ये सर्व पुऱ्या ज्या आहे ना एक एक करून फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि मुलांना पण खायला आवडतं पहा, आपण एकच वस्तू पण त्याला वेगवेगळ्या स्वरूपात आकार वगैरे देऊन जर मुलांना खायला दिला तर ते नेहमीपेक्षा जास्त आवडीने नंतर खातात. तर चला आता सर्व पुऱ्या इथे माझ्या बनवून झालेल्या आहेत तयार.
सर्व स्वयंपाक बनवून तयार झाला. त्यानंतर सर्वात शेवटी राहिलेले आहेत ते म्हणजे आपले मोदक. तर इथे मी पटपट सर्व मोदक पण बनवून घेतलेले आहेत. आता मोदक कसे बनवायचे ह्याची जी रेसिपी आहे ती खूप वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि मला थोडासा उशीर पण झालेला होता. आम्हाला पावणे आठला निघायचं होतं मंदिरात जाण्यासाठी आणि टाईम झालेला होता, जवळपास सव्वा सात वाजून गेले होते. त्यामुळे मग मी पटपट मोदक बनवले आणि सर्व इथे तयारही करून सेम त्याच तेलामध्ये ना फ्राय पण करून घेतलेले आहेत. आता मोदक वगैरे तयार करून झाले, त्यानंतर मला संध्याकाळची दिवाबत्ती पण करायची होती. त्यामुळे मी मोदकाची जी रेसिपी आहे ना ती जास्त काही डिटेलमध्ये नाही शेअर केली. मोदकामध्ये सारण वगैरे भरून ते बंद कसे करायचे हे सर्वांनाच माहिती असतं आणि मी ते खूप वेळा शेअर पण केलेलं आहे. तर चला आता पटपट सर्व मोदक फ्राय करून घेते. तर इथे सर्व मोदक तयार करून झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, काही जे आहेत ते मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी डब्यामध्ये भरले, बाकीचे जे आहेत ना काही ते घरी नैवेद्यासाठी ठेवलेले आहेत. जवळपास बावीस तेवीस मोदक बनवून झालेले होते आणि त्यानंतर लगेच मी संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली. आता हा जो टायमिंग आहे साडेसात वाजून दहा मिनटं की काहीतरी असे वरती झालेले होते. तर संध्याकाळची दिवाबत्ती झाली. मावला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी तिला इथे जेवायला दिलेलं आहे. स्वयंपाक वगैरे सर्व बनवून झालेला आहे. मोदक बनवले होते तर ते घेतलेले आहेत मी एका डब्यामध्ये आणि टायमिंग झालेला आहे आठ वाजलेले आहेत. आठला आरती सुरू होते, तर आम्हाला जाऊपर्यंत संपून जाईल बहुतेक आरती. तर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. चल बेटी.
खूप उशीर झाला.
तर मंदिरामध्ये दर्शनासाठी तुम्ही पाहू शकता खूप लांब लाईन बनलेली आहे. आम्ही आलो तेव्हाही बऱ्यापैकी गर्दी होती, पण एवढी लांबट लाईन नव्हती. तर आमच्या पंधरा वीस मिनिटामध्ये दर्शन वगैरे झालं आणि दर्शन करून आम्ही बाहेर आलो तेव्हा तर पाहतो तर काय की खूप लांब अशी लाईन बनलेली आहे. तर आमचं दर्शन वगैरे बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. आणि अंगारकी संकष्टी म्हटलं की या मंदिराच्या बाहेर खूप गर्दी असते. एरवी संकष्टीला आम्ही इथे येतो ना तर तेव्हा एवढी काही गर्दी वगैरे नसते. तर मग गणपती बाप्पांचं दर्शन करून झाल्यानंतर इथे आम्ही लगेच येता येता म्हटलं चला मठामध्ये पण जाऊन या, स्वामींचं दर्शन वगैरे करू. तर मग मठामध्ये आलो होतो, इथे आम्ही स्वामींचं दर्शन वगैरे सर्व केलं आणि त्यानंतर गेलो होतो घरी. आज चंद्रोदय जो आहे ना तो होता साडेदहाला, खूप उशिरा होता. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव
चरणी घागरिया, जय जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सर्व दास रामाचा वासाये त्यांना संकष्टी पाप कृष्णा हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, हो नायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय श्रीराम, जय श्री हनुमान, गणपती बाप्पा.
तर चला, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, चंद्राचीही आम्ही पूजा वगैरे केली, तुळशीची पूजा झाली, गणपती बाप्पांची पूजा झाली, आरती झाली, सर्व काही आवरलं आणि त्यानंतर आम्हीही सर्वजण इथे साडेदहा वाजता जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.